निवडणूक आता विधानसभेची चालू आहे. ही निवडणूक चालू होत असताना आपण नेहमी जे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत त्या उमेदवारामध्ये आपण तुलना नेहमी करत असतो की बाबा कोण माणूस आपल्याला आपल्या तालुक्यासाठी चांगल्या पद्धतीचं काम करू शकेल, कोण माणूस आपल्या तालुक्याला प्रगतीपथावर घेऊन जाऊ शकेल. आणि आम्हा पुढाऱ्याला माहित नसतंय की जनतेचं लक्ष आमच्या खालच्या पायाच्या नखापासून आमच्या केसापर्यंत आहे, डोक्यावरच्या. आम्हाला वाटतं आम्ही काही बी केलं तर लोकांना काही कळत नाही, लोकांना सगळं माहित असतंय. आणि म्हणून आजच्या निवडणुकीमध्ये जे आपले उमेदवार आहेत अभिजित आबा, ह्यांच्या काही गोष्टी मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायच्या. कोरोनासारखी महाभयंकर महामारी होती, सरकारी दवाखान्याची इतकी प्रतिकूल परिस्थिती असायची की व्हेंटिलेटरचा बेड मिळण्यासाठी त्या बेडवरचा माणूस एकतर नीट होऊन बरा व्हावा किंवा मरणार अशी अवस्था तिथं असायची. आणि तो माणूस गेल्याच्या नंतर तो बेड रिकामा झाल्याच्या नंतर ऑक्सिजनच्या बेडवरचा माणूस त्या व्हेंटिलेटरच्या बेडवर जायचा आणि मग या ऑक्सिजनच्या बेडवर जी लाईनीत असलेले माणसं असायची त्याच्यातला माणूस यायचा. ऑक्सिजनचा प्रचंड तुटवडा होता. आपण बघितला असेल ऑक्सिजन कुठून कुठून मागावा लागत होता. भारत सरकारनं स्टील प्लांट सगळे बंद केले होते ऑक्सिजन मिळावा म्हणून. तशा परिस्थितीमध्ये स्वतः कारखान्याची डिस्टिलरी बंद ठेवून ज्या माणसानं या भारत देशातला सगळ्यात पहिल्यांदा ऑक्सिजन निर्मितीचा प्रकल्प कोणी केला असेल तर मला वाटतंय आबांनी. आणि त्याच्या माध्यमातून ज्या लाखो लोकांचे प्राण त्या ऑक्सिजनमुळे वाचले, आबा त्याच्या कुटुंबाच्या आशीर्वादावर ही निवडणूक तुम्ही सहज पार करून जाताल, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. कारण पुण्याईची शिदोरी असावी लागते, पुण्याची ताकद असावी लागते. ती आपल्या पाठीशी जर असेल तर जगातली कुठलीही ताकद, कितीही मोठी शक्ती आपलं नख सुद्धा त्या ठिकाणी वाकडं करू शकत नाही. उगा आम्ही उजळणी करायला लागलो, तुमचं दिसायला मला ठरलेलं. आज आपण साखर कारखानदारीच्या माध्यमातून बघताय, भारतीय जनता पार्टीचं सरकार कसं सूडबुद्धीनं वागतंय बघितलं का नाही? आता माझ्या खुरपाला जाणाऱ्या बहिणीला सुद्धा माहिती आहे काय परिस्थिती आहे ती. ईडीची नोटीस येते, चौकशी चालू होती. जसा गडी भारतीय जनता पार्टीत गेला किंवा शिंदे गटात गेला किंवा ज्यांच्या आशीर्वादानं आपल्याला तुतारी भेटली त्या पवार गटात गेला गुलाबी जॅकेट, की चौकशी बंद. महाराष्ट्रातलं राजकारण नासवायचं काम इतक्या खालच्या पातळीवर राजकारण कधीच नव्हतं. पुढच्या विरोधातल्या माणसाला सरकारी यंत्रणेचा वापर करून दम द्यायचा, दाब द्यायचा, नामोहरम करायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं. म्हणजे माणसं प्रेमानं जिंकायची नाहीत, माणसं विश्वासानं जिंकायची नाहीत. माणसं दाब देऊन, ईडीची नोटीस देऊन तुमचं बघतो म्हणून ह्या नासलेलं राजकारण तुम्ही बघितलंय का नाही हो महाराष्ट्रातलं मागच्या अडीच वर्षापासूनच? लोकशाही मार्गानं, संवैधानिक मार्गानं तयार झालेला शिवसेना हे आमच्यातली चाळीशी रात्री सुरत मार्गे गुवाहाटीला पालती पडली तिकडच. भाई और बहनों, सत्तर हजार करोड का घोटाला किसने किया? बघा, भाषण करायची गरजच नाही, लोक सांगतात काय. भोपाळच्या सभेत स्वतः नरेंद्र मोदी म्हणले सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले, आणि त्यांना शिक्षा देणार म्हणजे देणार, ही मोदीची गॅरंटी आहे म्हणले. ऐकलं का नाही? काय शिक्षा दिली हो? पाचव्याच दिवशी गडी कमळाबाईच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आणि खातं कोणचं? खातं कोणचं? अर्थ खातं म्हणले. ह्यांच्या इतकं खायचं दुसऱ्याला कोणाला चांगलं माहिती आहे म्हणले त्या. काय अवस्था आहे राजकारणाची. देशाचे प्रमुख पंतप्रधान पदावर बसलेली व्यक्ती जर ह्या पद्धतीचं आचरण असेल तर तुमच्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा कसा? त्या झोळीत आपलं गाभार सगळंच घेऊन गेल्यावर काय करता पुन्हा? पुन्हा आपण बोंगळच.
ती जाईल जोडी घेऊन. ही अवस्था आहे. इथं मला आता कळालं द्राक्ष उत्पादनाचं मोठं प्रमाण आहे इथं. काय मोदी साहेबाला नेमकं शेतकऱ्यानं काय घोडं मारलंय की त्यांचं पहिल्यांदा मुळावर उठतंय तर कुणाच्या? शेतकऱ्याच्या. शेतकरी काय हेलिकॉप्टरमध्ये विमानामध्ये फिरायलाय का आपला? आणि उद्योगपती रोज फास गळफास लावून आत्महत्या करायलाय. काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची आज? मला आता इथं सांगितलं नितीन कापसेजीने, कापसेवाडीचं आंदोलन बेदाण्यासाठी तुम्ही द्राक्षापासून जो बेदाणा तयार करता त्याच्यावर केंद्र सरकार अठरा टक्के जीएसटी घेते. किती? अठरा टक्के. बघा गंमत बघा, बेदाण्यावर अठरा टक्के जीएसटी आणि हेलिकॉप्टरच्या दुकानात हेलिकॉप्टर घ्यायला गेला तर पाच टक्के जीएसटी आहे. ट्रॅक्टर घ्यायचा तरी अठरा टक्के जीएसटी, हेलिकॉप्टर घ्यायचा असेल तर बरोबर आहे त्यांचं. नाही नाही बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे. शेतकरी मोठा माणूस आहे, त्याला अठरा टक्के घेतलं तर काय फरक पडतोय, आरामात देऊ शकतोय. हेलिकॉप्टरवाला पुन्हा रस्त्यावर येईल ना अठरा टक्के घेतल्यावर. हे पटतंय का तुम्हाला? काय द्राक्ष उत्पादक शेतकरी आहात तुम्ही. तुम्ही जे औषधं खरेदी करता किती टक्के जीएसटी आहे? भाई और बहनों, निश्चिती हुई की नहीं हुई अभी तक? हे काय लबाड आहे का? आणि आपलं भाषण खोटं काहीच नसतंय. मी उगा कोणावर तर टीका करायची, काहीतरी बोलायचं म्हणून उगा हवेत फायटिंग करीत नाही, खरं आहे ती सांगतो आपण. ही अवस्था आहे शेतकऱ्याची. आता तुमच्याकडे सोयाबीनचा काय प्रश्न नाही. आमची सोयाबीनवाली तर रूम न घेऊन बसली ती, कवा येते ती, त्यांना फोन करून विचारते ती, हॅलो मी अमुक अमुक आमदाराच्या ऑफिसून बोलतोय, लाडक्या बहिणीचे दीड हजार आले का? फोन मधून हाणायची सोय नाही, नाही तर जोडा फेकूनच हाणला असता त्यांना. इतकी काटावली ती. मोदी साहेबाचा अजून महाराष्ट्रावर जास्त प्रेम आहे. ए आबा बघा तिकडे त्याच्याकडे, मिली कलेजे को ठंडक. सगळा करंटच कार्यक्रम आहे राव, मी मगाशीपासून बघतो. लय आबा प्रचाराचा ताण करू नका तुम्ही. फोन.
करंट आहे. काय अवस्था आहे. विनोदाचा भाग सोडा, पण खरंच सरकार ह्या नात्यानं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आपल्याकडे बघतंय का? काय आपली अवस्था करून ठेवली. आबा एक उदाहरण सांगतो. ही जे आपले गावातले किराणे दुकानदार आहेत का, आता आमच्याकडे धाराशिवला डीमार्ट आले. डीमार्ट म्हणजे एकाच माणसानं अख्ख्या जिल्ह्याचा किराणा एका ठिकाणाहून विकायचा. म्हणजे ही सरकार कसं वागतंय बघा. तुम्ही गावातल्या किराणा दुकानदाराला विचारा आता त्या डीमार्ट मुळे काय झालं. पूर्वी आमच्या गावातला किराणा दुकानदार दहा दहा लाख रुपयाचा माल विकायचा दिवाळी आली की. आज अशी अवस्था आहे, एक लाख रुपयाचा माल घेतला तर दहा हजार रुपयाचं सुद्धा त्याचं विक्री झालेलं नाही, नव्वद हजार तसाच माल पडू नये. ह्याचा काय अर्थ? गावातल्या किराणा दुकानदारानं सुद्धा जगायचं नाही, जगायचं कोण? डीमार्टवाल्या एकट्याच मालकानं. ही अवस्था आहे, ही परिस्थिती आहे. ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी या ठिकाणी मोठ्या हिमतीनं अख्खं कुटुंब फुटलेलं असताना सुद्धा आपल्या विचाराशी कुठेही प्रतारणा न करता ताकदीनं चौऱ्याऐंशी वर्ष वय असताना सुद्धा उभे टाकले, टाकले का नाही? काय अवस्था केलेली आहे त्यांनी. आज ह्या सगळ्या बाबीचा बांधवानो विचार करायची वेळ तुमच्यावर आहे. तिकडे काय झालं अजून? काय केलं पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना? बहात्तर हजार कोटी रुपयामध्ये अख्ख्या देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं, अख्ख्या देशातल्या, हिंदुस्थानातल्या. आणि हे भाई और बहिणो, तुम्हाला माहित आहे का, दहा वर्ष अजून पाच वर्ष दिली ती, अजून निश्चिती नाही. उग का नाहून गेलं भैया, उग वीस तीस जागा जर इकडे होतं तर हिमालयातच जात होतं पुन्हा. उग वीस तीस जागेनं का नाहून गेले. बहात्तर हजार कोटी रुपयात देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नऊला. ह्या पटुशाने काय केलं, गुजरात मधल्या बावीस उद्योगपतीचं सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं. किती? सोळा लाख कोटीचं. आता तुम्ही हिशोब करा, बहात्तर हजार कोटीत जर देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होत असेल सगळ्या, तर सोळा लाख कोटीत आपल्या देशातल्या शेतकऱ्याचं बावीस वेळेस कर्ज माफ झालं असतं. बावीस. एकदा तरी केलं का हो? एकदा तरी नाही. नाही, शेतकऱ्याला काय गरज आहे? उद्योगपती मेले असते ना ती बावीस, आत्महत्या केल्या असत्या त्यांनी. शेतकरी काय जगतोय ना. ही वस्तुस्थिती मांडायला तुमच्या समोर.